लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरसकट लाभ देणं ही चूक झाली, उपमुख्यमंत्री अजित पवारांची कबुली. सरकारी नोकरी, कार आणि 2.5 लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असलेल्या महिलांच्या कागदपत्रांची होणार तपासणी. रायगडमध्ये सुनील तटकरे विरुद्ध भरत गोगावलेंमध्ये नॅपकिन वॉर. नकलांना भीत नाही, गोगावलेंची प्रतिक्रिया. तर पालकमंत्री पदावरून सुरू झालेला वाद तापला. हॉटेल लिलाव वादानंतर मंत्री संजय शिरसाटांचं विरोधकांना आव्हान. आम्ही लिलावातनं बाहेर पडतो, तुम्ही अधिक रक्कम देऊन हॉटेल ताब्यात घ्या, मी पेढे घेऊन येईन, शिरसाटांचं चॅलेंज. मनसेचे सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्या बदललेल्या स्टेटसची चर्चा. निष्ठावंतांना कवडीची किंमत पक्षात नसते, खेडेकर यांच्या सोशल मीडिया स्टेटसमध्ये उल्लेख. खेडेकरांच्या भूमिकेकडे मनसे कार्यकर्त्यांचंही लक्ष. दहशतवाद प्रकरणी भिवंडीमधील पडघा बोरिवली गावात एटीएसचे छापे. दहशतवादी साकिब नाचणच्या घरावरती छापा. तलवार, सुरा, मोबाईल जप्त. घातपाताचा कट आखला जात असल्याची प्राथमिक माहिती. Nashik च्या नैताळे गावामध्ये 30 एकर गायरान जमीन लाटली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याच्या नातेवाईकांची जमिनीची खरेदी केल्याचं उघड, तर मूळ फाईल भूमी अभिलेख कार्यालयातून गायब. वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणानंतर अहिल्यानगरमध्ये मराठा समाजाची आदर्श आचारसंहिता. हुंडा टाळा, लग्न साधेपणाने करा, प्री वेडिंग शूट थांबवा आणि लग्नात स्क्रीनही नको, मराठा समाजाच्या बैठकीत ठराव. देशातील कोरोना रुग्णांची संख्या 4000च्या घरात. Kolhapur आत 72 वर्षीय वृद्ध महिलेचा मृत्यू, काळजी घेण्याचं आवाहन. संत गजानन महाराजांची पालखी शेगावहून पंढरपूरकडे मार्गस्थ. 700 वारकरी 33 दिवसांचा करणार पायी प्रवास. पालखी Akola जिल्ह्यात दाखल. डिजिटल अरेस्टची भीती दाखवत पुण्यातील ज्येष्ठ नागरिकाला 6 कोटी 29 लाखांचा गंडा. राष्ट्रवादीचा रोह्यातला कार्यकर्ता तुषार वाजंत्री याला पनवेलमधनं अटक. आरोपी विरुद्ध वेगवेगळ्या राज्यात 5 गुन्हे असल्याचं समोर. विदर्भात मान्सून दाखल, पण बरसण्याची प्रतीक्षा. कोकणातही मान्सूनचा ब्रेक. मराठवाड्यात मशागतीच्या कामांना वेग. पेरणीची घाई नको, कृषी विभागाचा शेतकऱ्यांना सल्ला.